अलिबागजवळ तुळजाई मच्छीमार बोट बुडाली, पाच जणांनी नऊ तास पोहत प्राण वाचवले, तिघांचा शोध सुरू. उरण तालुक्यातील करंजा येथून मासेमारीसाठी गेलेली तुळजाई नावाची मच्छीमार बोट मंगळवारी खांदेरी किल्ल्याजवळ समुद्रात बुडाली. बोटीवर एकूण आठ मच्छीमार होते. यातील पाच जणांनी तब्बल नऊ तास समुद्रात पोहत सासवणे किनारा गाठून प्राण वाचवले आहेत. इतर तीन जण बेपत्ता असून त्यांचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार तुळजाई बोट दैनंदिन मासेमारीसाठी समुद्रात गेली होती. मात्र खांदेरी किल्ल्याजवळ काही अज्ञात कारणामुळे बोट अचानक बुडाली. संकटाच्या प्रसंगीही पाच मच्छीमारांनी धैर्य दाखवत नऊ तास सलग समुद्रात पोहत किनाऱ्यावर पोहोचण्याचे अकल्पनीय साहस केले. या पाचही मच्छीमारांना अलिबाग जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. दरम्यान बेपत्ता असलेल्या उर्वरित तीन मच्छीमारांचा शोध घेण्यासाठी पोलीस, नौदल व स्थानिक प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर शोधमोहीम सुरू आहे. मांडवा पोलीस ठाण्याचे पथक स्थानिक मच्छीमारांची मदत तसेच जलद बचाव पथकांचा वापर करत करण्यात येत आहे. या दुर्घटनेमुळे मच्छीमार समाजात खळबळ उडाली असून समुद्रावरील सुरक्षिततेच्या दृष्टीने नव्याने उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली जात आहे. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, अलिबाग, जिल्हा रायगड.